बाप काही केल्या ऐकेना, मुलाला आईचा त्रास बघवेना, अखेर तरुणाने टोकाचं पाऊल उचललं अन दारूमुळे कुटुंब उद्ध्वस्त झालं. एका मुलाने आपल्या वडिलाची हत्या केली आहे. वडील दारूच्या नशेत रोज त्याच्या आईला त्रास देत होता. या त्रासाला कंटाळून मुलाने हे टोकाचं पाऊल उचलले. ही धक्कादायक घटना आंध्र प्रदेशच्या चित्तूर जिल्ह्यातील संतपेटा लेनिनगर कॉलनीत घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुलाला अटक केली आहे. व्यंकट रेड्डी, वय वर्ष पन्नास असं मृत व्यक्तीचं नाव आहे. ते ड्रायव्हर म्हणून काम करत होते. व्यंकट रेड्डी यांना दारूचं व्यसन होतं. ते रोज दारू पिऊन पत्नी सरस्वतीला मारहाण करत असत. तिच्यावर संशय घेत तिला सतत त्रास देत होते. वडिलांच्या मृत्यूनंतर सोमशेखर रेड्डी पोलीस स्टेशनमध्ये गेला. त्याने पोलिसांसमोर स्वतःला आत्मसमर्पण केलंय. त्याने सांगितले की त्याने त्याच्या वडिलांची हत्या केली आहे. पोलिसांनी सोमशेखर रेड्डीला ताब्यात घेऊन त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि व्यंकट रेड्डीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. सोमशेखर रेड्डीला अटक करून रिमांडवर पाठविण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दारूच्या व्यसनामुळे एका कुटुंबाचा शेवट झाला. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.